कुमठे येथील श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक समीर सलगर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षी सिद्धेश्वर साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक समीर सलगर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबविले जातात. यंदाही त्यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. यामध्ये सकाळी आठ वाजता सेंचुरी फिटनेस सेंटर, दावत चौक, जुळे सोलापूर येथे भव्य रक्तदान शिबिर आणि दुपारी एक वाजता अनाथालय येथे अत्यावश्यक वस्तू तसेच अन्नदान करण्यात येणार आहे. तरी या सामाजिक उपक्रमात समीर सलगर यांचे हितचिंतक मित्रमंडळी सहभागी होऊन सलगर यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत अभिष्टचिंतन करणार आहेत.